भाविकांच्या स्वागतासाठी दख्खन नगरी सज्ज. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची ज्योतिबा डोंगरावर भेट. दख्खनचा राजा श्री ज्योतिबा नवरात्र उत्सवास गुरुवारपासून प्रारंभ झाला असून भाविकांच्या स्वागतासाठी दख्खन नगरी सज्ज झाली आहे. नवरात्र उत्सवात महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातून लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. दरम्यान आज दुपारी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी ज्योतिबा डोंगराला भेट देऊन नवरात्र उत्सवाच्या तयारीची पाहणी करून स्थानिक प्रशासनाला सूचना दिल्या.
ज्योतिबा डोंगरावर उद्या गुरुवारपासून नवरात्र उत्सवास सुरुवात होत आहे. भाविकांना दर्शन रांगसाठी नवीन दर्शन मंडपात व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिरावर विद्युत रोषणाई करण्याचं काम पूर्ण झालं आहे. नवरात्र उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. ज्योतिबा देवाची कमळ पुष्पात पूजा बांधली जाते. मंगलमय वातावरणात पहिल्या दिवशी तुतारी, ढोल, सनई, शिंग, ताशा या वाद्यांच्या निनादात मुख्य मंदिरात घटस्थापनेचा विधी होईल. त्यानंतर यमाई मंदिरसह इतर देवदेवतांच्या मंदिरात घट बसवण्याचा विधी होईल. ज्योतिबाचा नवरात्राचा उपवास हा उद्या गुरुवारपासून प्रारंभ होत असून दोन वेळ फलाहार घेतला जातो. नवरात्र काळात ज्योतिबाचा जागर हा सातव्या दिवशी असतो. यंदा तिथीनुसार दिनांक दहा गुरुवारी रोजी या आठव्या दिवशी जागर होणार आहे. नवरात्रोत्सव काळात फक्त दोन तास बंद राहणार असून मंदिराचे दरवाजे तीन तास उघडले जातील आणि रात्री एकला बंद केले जाणार आहेत. बावीस तास भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुले राहणार आहे. आज दुपारी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी ज्योतिबा डोंगराला भेट देऊन नवरात्र उत्सवाच्या तयारीची पाहणी केली. देवस्थान समितीतर्फे भाविकांना दहा रुपयामध्ये लाडू प्रसाद वाटप होणार असून मंदिरातील लाडू वाटप स्टॉल जाऊन जिल्हाधिकारी यांनी पाहणी करून माहिती घेतली.
नमस्कार. अखंड महाराष्ट्राचे कर्नाटक व आंध्र प्रदेश या तिन्ही राजांचे कुलदैवत असणाऱ्या दख्खनचा राजा श्री ज्योतिबा यांचा नवरात्र उत्सव अश्विन शुद्ध प्रतिपदा म्हणजेच उद्या गुरुवार दिनांक गुरुवारपासून सुरू होत आहे. घटस्थापना या दिवशी मुख्य मंदिरातील सकाळी साडेआठ वाजता घट बसले जाऊन त्याबरोबर शोभाआरती निघते व तसेच ती शोभाआरती व धुपारती यमाई मंदिराकडे जाते व यमाई मंदिरातील घट बसून विशेष अशा तुकाई देवीचा घट बसल्यानंतर सर्व गावातील घट बसले जातात व तिथून ज्योतिबाचा नवरात्रोत्सव चालू होतो. या दहा दिवसाच्या कालावधीमध्ये ज्योतिबाला कमळ भैरवांनी सुवर्ण पुष्प अर्पण केलेले त्याचे प्रतीक म्हणून रोज ही कमळातील पूजा बांधली जाते. प्रतिपदेला नागवल्ली व एक कमलदल पुष्पातील पूजा बांधली जाते व प्रत्येक दिवशी एक एक पुष्प क पाकळी वाढवून अशी नऊ दिवस कमल पुष्पातली पूजा बांधली जाते. तसेच ज्योतिबाचा जागर हा सप्तमीला दिनांक दहा गुरुवार रोजी होणार असून खंडेनवमी दिवशी सकाळी साडेआठ वाजता घट उद्यापन होऊन देवाची पहिली पालखी निघते व त्यानंतर गावातील इतर मानाचे देवदेवतांचे घट उठवले जातात व त्याच दिवशी दशमीला ज्योतिबाची सीमोल्लंघनाची पालखी होते. तसेच त्यानंतर द्वादशी दिवशी ज्योतिबाचा ललित उत्सव होतो व त्या दिवशी गजेंद्रद्वार मोक्ष ही पूजा ज्योतिबाची बांधली जाते व ज्योतिबाचा नवरात्र उत्सवाचा समाप्ती ही द्वादशीला होते.
यावेळी त्यांच्या समवेत देवस्थान समितीचे सचिव शिवराज नाईकवाडे, प्रांत अधिकारी समीर शिंगटे, प्रभारी धैर्यशील तिवले आदी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.